लोकसभा निवडणूक काही महिन्यावर येऊन ठेपली आहे. अशावेळी ठाकरे गट कामाला लागलाय. त्यानुसार माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते हे कामाला लागले असून त्यांनी आपल्या रायगड लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. त्यानुसार त्यांच्या बैठकाही सुरू झाल्यात. यावेळी महायुतीचे सुनील तटकरे यांचं आव्हान गीतेंसमोर आहे. हे आव्हान मोडून काढण्यासाठी गीतेंनी कंबर कसलेली आहे. इंडिया आघाडीच्या माध्यमातून ते मतदारसंघ पिंजून काढतायत. विशेष म्हणजे गीतेंनी रायगडच नाही तर मावळची जबाबदारीही आपल्या शिरावर घेतली आहे.
आणि माझ्याकडे रायगडचे सहा विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभेचे आणि मावळ लोकसभेचे तीन विधानसभा मतदारसंघ अशा नऊ विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी ही माझ्यावर सोपवली आहे. पक्षप्रमुखांनी ही जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, पण आपल्या माहितीकरता मी सांगतो, ही जबाबदारी मी मागून घेतलेली आहे आणि मी तुम्हा सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या विश्वासावर ही जबाबदारी घेतलेली आहे. आणि मग ही जबाबदारी स्वीकारताना मी एक पक्षप्रमुखांना शब्द दिलाय, रायगड लोकसभा तर जिंकणारच, पण रायगड बरोबर मावळ लोकसभा सुद्धा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार. आणि मग त्याच वेळेला दुसरा शब्द दिलेला आहे की रायगड मधले सहा विधानसभा रायगड लोकसभा मतदारसंघातल्या आणि मावळ लोकसभा मतदारसंघातल्या या तीन विधानसभा अशा एकूण नऊ विधानसभा, या नऊच्या नऊ विधानसभा इंडिया आघाडी म्हणून आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही असा शब्द दिलाय.
सध्या रायगडमध्ये सुनील तटकरे हे खासदार आहेत, तर मावळमध्ये श्रीरंग बारणे हे खासदार आहेत. तटकरे हे अजित पवार गटात आहेत, तर बारणे हे शिंदेबरोबर गेलेत. त्यामुळे या दोन्ही जागा सध्या महायुतीच्या ताब्यात आहेत. तीच स्थिती विधानसभेबाबत आहे. रायगडचे शिवसेनेचे आमदार हे शिंदेबरोबर आहेत, त्यामुळे या सर्वांचा पराभव करण्याचा विडा गीते यांनी उचललाय. तसा शब्दच त्यांनी पक्षप्रमुखांना दिलाय. या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेसची काही प्रमाणात ताकद आहे. त्याचा फायदा ठाकरे गटाला होऊ शकतो. पण शिंदे गट, पवार गट आणि भाजप यांचीही ताकद जास्त आहे. त्यामुळे रायगडबरोबरच मावळमध्ये अटीतटीची लढत होण्याची दाट शक्यता आहे. मात्र ठाकरे गटांनी आधीपासूनच तयारी सुरू करत आघाडी मिळवली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Lokmat साठी विकी भालेराव यांचा रायगडहून हा रिपोर्ट.